नमस्कार सर्वांना, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिटिंग पार्ट थ्री, यापूर्वी आपण ऑडिटिंग पार्ट वन व ऑडिटिंग पार्ट सेकंड हे दोन्ही लेक्चरचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पहिले दोन व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते व्हिडिओ बघून घ्यावे. आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिट प्लॅनिंग, अंकेक्षण नियोजन, त्याचा अर्थ, गरज, उद्देश, टप्पे, फायदे आणि महत्त्व याविषयी माहिती बघणार आहे. मित्रांनो, ऑडिटिंग हा विषय बी कॉमच्या विद्यार्थ्यांना व त्याचबरोबर बी बी एच्या विद्यार्थ्यांना, एम बी ए व एम कॉम यांना उपयुक्त आहे. त्याचबरोबर वाणिज्य शाखेतील स्पर्धा परीक्षा यासाठी देखील ऑडिटिंग हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे व त्याचबरोबर जी डी सी ए परीक्षा त्यासाठी देखील शंभर मार्कासाठी ऑडिटिंग हा विषय असतो. तर अशा पद्धतीनं या विषयाचं महत्त्व आपल्याला समजलं असेलच. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या सेशनला सुरुवात करूयात. बघा मित्रांनो, ऑडिट प्लॅनिंग म्हणजेच अंकेक्षण नियोजन, त्याचा अर्थ आपण बघूयात. अंकेक्षण प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी केलेली तयारी म्हणजे अंकेक्षण नियोजन होय. म्हणजेच काय, जसं की आपण बघतो नियोजन म्हणजे काय की कोणतं काम कधी, कोणी, कोठे, केव्हा, कसे करावे या प्रश्नाचं उत्तर म्हणजे नियोजन. तर थोडक्यात तशाच पद्धतीने अंकेक्षण प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी केलेली पूर्व तयारी म्हणजेच अंकेक्षण नियोजन होय. अंकेक्षणाचे कार्य अचूक, प्रभावी आणि वेळेत पूर्ण व्हावे यासाठी अंकेक्षण नियोजन केले जाते.
ऑडिटरने अगोदरच एक सविस्तर आराखडा प्लॅन तयार करणे आवश्यक असते आणि याच आराखड्याला आपण म्हणतो अंकेक्षण नियोजन. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बघा मित्रांनो, ऑडिट नियोजन म्हणजे ऑडिट कार्याचे स्वरूप, वेळ, व्याप्ती आधीच ठरवून त्याप्रमाणे प्रत्यक्षात कृती करण्याच्या क्रियेला आपण ऑडिट प्लॅनिंग असं म्हणतो. व्याख्या बघा, लेखापरीक्षण नियोजन म्हणजे लेखापरीक्षणाच्या स्वरूप, वेळ आणि मर्यादा निश्चित करण्यासाठी आखलेली सविस्तर योजना होय. तर अशा पद्धतीनं अंकेक्षण नियोजन या शब्दाचा अर्थ आपल्याला समजला असेल. यानंतर अंकेक्षण नियोजनाची गरज का आहे ह्याची माहिती आपण बघूयात. बघा, कोणत्याही कामाची पूर्वतयारी करणे हे खूप गरजेचं असतं. समजा आपल्याला एखाद्या गावाला जायचं असेल तर त्यासाठी बस किती वाजता आहे, आपल्याला कपडे किती लागणार आहेत, आपण किती वेळामध्ये पोहोचणार आहे, आपण किती दिवस राहणार आहे, यासाठी आपण पूर्वतयारी जसं करतो त्या पद्धतीनं अंकेक्षकाला अंकेक्षण प्रक्रिया करण्यापूर्वी त्याचं पूर्ण प्लॅनिंग करणं खूप गरजेचं असतं. चला तर बघूयात मग गरज काय आहे. पहिलं आहे ऑडिट कार्य वेळेत पूर्ण करण्यासाठी. बघा मित्रांनो, ऑडिट काम करण्यासाठी वेळेचं बंधन असतं, तर त्या वेळेच्या आतमध्ये काम पूर्ण व्हायला पाहिजे यासाठी नियोजनाची गरज आहे. त्यानंतर ऑडिट कार्यामध्ये एकसंधता राखण्यासाठी, तिसरा आहे चुका व फसवणूक कमी करण्यासाठी. हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण ऑडिट चुका आणि फसवणूक शोधण्याचं काम या माध्यमातून करत असते, त्यामुळं चुका व फसवणूक कमी करण्यासाठी त्याची गरज आहे. वेळ, श्रम आणि खर्च वाचवण्यासाठी देखील ऑडिट प्लॅनिंगची गरज आहे. त्यानंतर अनुभवी व नव्या ऑडिटरमधील समन्वय राखण्यासाठी अंकेक्षण नियोजनाची गरज आहे. त्याचबरोबर संस्थेच्या महत्त्वाच्या भागावर लक्ष केंद्रित करण्यासाठी देखील अंकेक्षण नियोजनाची गरज आहे. म्हणजेच काय, ज्या ठिकाणी लक्ष द्यावं. ज्या ठिकाणी मोठे व्यवहार असतात अशा ठिकाणी जास्त लक्ष देता यावं यासाठी ऑडिट प्लॅनिंग गरजेचं असतं. त्यानंतर ऑडिट रिपोर्टची गुणवत्ता वाढवण्यासाठी देखील अंकेक्षण नियोजनाची गरज आहे. यानंतर मित्रांनो, अंकेक्षण नियोजनाचे उद्देश आता आपण बघूयात. पहिला आहे बघा, कामाची दिशा निश्चित करणे. कोणते काम कधी व कसे करायचे हे ठरवणे. दुसरा आहे संस्थेची माहिती गोळा करणे. व्यवसाय, धोरणे, नियंत्रण यांची प्रणाली समजून घेणे. तिसरा आहे जोखीम मूल्यांकन करणे. फसवणूक किंवा चुकीची शक्यता ओळखणे, म्हणजे एखाद्या व्यवहारामध्ये फसवणूक किती असू शकते किंवा चुकीची काय माहिती असू शकते का याची शक्यता ओळखणे. त्यानंतर कार्यक्षमतेत वाढ करणे, वेळ आणि संसाधनांचा योग्य वापर करणे. त्यानंतर ऑडिट रिपोर्ट अचूक बनवणे, योग्य निष्कर्ष देण्यासाठी मजबूत आधार तयार करणे. अशा पद्धतीने अंकेक्षण नियोजनाचे महत्त्वाचे उद्देश या ठिकाणी आता आपण बघितली. यानंतर अंकेक्षण नियोजनातील टप्पे बघा, हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. अंकेक्षण नियोजन आपण जेव्हा करतो त्यावेळेस विविध प्रक्रियाच्या माध्यमातून किंवा विविध टप्प्यांच्या माध्यमातून आपल्याला अंकेक्षण नियोजन करावं लागतो. चला तर मग बघूया कोणते टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे संस्थेची माहिती घेणे. ऑडिटरला सगळ्यात अगोदर त्या संस्थेची माहिती घ्यावी लागते. संस्थेचा व्यवसाय प्रकार कोणता आहे, खाजगी आहे, सरकारी आहे का सहकारी आहे. त्यानंतर आकार लहान आहे, मोठा आहे, मध्यम आहे, सूक्ष्म आहे. त्यानंतर उत्पादन प्रक्रिया म्हणजे कोणत्या प्रकारच्या वस्तू उत्पादन होतात, लेखा प्रणाली कशी आहे, या सगळ्या गोष्टी लेखा परीक्षकाला समजून घेणं गरजेचं असतं. तर हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पा बघा, अंतर्गत नियंत्रणाचे परीक्षण.
संस्थेतील अंतर्गत नियंत्रण प्रणाली योग्य आहे का हे तपासून घ्यावे लागते. त्यानंतर तिसरा आहे जोखीम विश्लेषण. ज्या भागात चुका किंवा फसवणूक होण्याची शक्यता आहे ते ओळखणे. बघा, जिथं जास्त चुका होऊ शकतात किंवा फसवणूक होऊ शकतात अशा प्रकारची जागा ओळखणे आणि त्या ठिकाणी त्या भागामध्ये जास्तीत जास्त काळजीपूर्वक लक्ष देऊन ऑडिटिंग प्रक्रिया पूर्ण करणे हा एक टप्पा आहे. चौथा टप्पा आहे ऑडिट धोरण ठरवणे. कोणत्या पद्धतीने व कोणत्या प्रमाणात तपासणी करायची हे ठरवायचं काम या टप्प्यामध्ये होतं. पाचवा टप्पा आहे ऑडिट कार्यक्रम तयार करणे. दररोजच्या कामाचा तपशील, कोणत्या व्यक्तीने कोणते काम करायचे हे ठरवणे. तर कार्यक्रम म्हणजे काय थोडक्यात, तर कामाची पद्धत किंवा कामाचा तपशील, कोणत्या व्यक्तीने कोणत्या वेळेमध्ये किती काम पूर्ण करायला पाहिजे ह्याला म्हणतो आपण ऑडिट कार्यक्रम. तर अशा पद्धतीनं ऑडिट कार्यक्रम तयार करणं हा एक टप्पा आहे. त्यानंतर पुढचा टप्पा आहे कर्मचारी नियोजन. योग्य अनुभव असलेल्या कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे. सातवा टप्पा आहे वेळापत्रक निश्चित करणे. काम ठराविक कालावधीत पूर्ण करण्यासाठी वेळेचे नियोजन करणे खूप गरजेचं आहे. बघा, प्रत्येक काम वेळेत होणं खूप गरजेचं असतं, त्यासाठी वेळापत्रक तयार करणं व प्रत्येक व्यक्तीला कामाची वाटणी करून देणं हे अंकेक्षकाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि त्यानंतर शेवटचा टप्पा आहे साधन सामग्री ठरवणे. आवश्यक माहिती, दस्तऐवज, साधने व उपकरणे उपलब्ध करणे हा शेवटचा टप्पा आहे. तर अशा पद्धतीनं अंकेक्षण नियोजनातील टप्पे याविषयी आपण आता माहिती बघितली. यानंतर अंकेक्षण नियोजनाचे फायदे आपण आता बघूयात. पहिला आहे काम व्यवस्थित आणि वेळेत पूर्ण होते. बघा काय फायदा आहे, जर आपण प्लॅनिंग केला असेल, त्याचं नियोजन केलं असेल तर आपलं काम व्यवस्थित होतं आणि वेळेच्या आतमध्ये पूर्ण होते. त्यानंतर दुसरा फायदा आहे चुका आणि फसवणूक टाळता येतात. त्यानंतर ऑडिटरला काम समजण्यासाठी सोपे जाते. वेळापत्रक केल्यामुळं किंवा नियोजन केल्यामुळं ऑडिटरला काम करण्यासाठी व काम कामाचे स्वरूप समजण्यासाठी थोडंफार सोपे जाते. हा एक महत्त्वाचा फायदा आहे. त्यानंतर वेळ आणि खर्च वाचतो. सगळ्यात महत्त्वाचं ऑडिटरच्या दृष्टिकोनातून वेळ हा खूप महत्त्वाचा भाग आहे. व्यवस्थित प्लॅनिंग केला असेल, योग्य नियोजन केलं असेल तर त्या ऑडिटरचं वेळ वाचतो, त्याचबरोबर येणारा खर्च खर्च देखील वाचतो. हा एक महत्त्वाचा फायदा आहे. त्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये समन्वय राहतो. ऑडिट रिपोर्टची गुणवत्ता आणि विश्वसनीयता वाढते. आणि अजून एक फायदा आहे, शेवटचं बघूयात, महत्त्वाच्या बाबीवर, महत्त्वाच्या गोष्टीवर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करता येते. तर अशा पद्धतीनं अंकेक्षण नियोजन त्याचे फायदे आता आपण बघितला बघितली. त्यानंतर एक छोटासा पार्ट आहे महत्त्वाचा. बघा मित्रांनो, अंकेक्षण नियोजन करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी, म्हणजे अंकेक्षण नियोजन करत असताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या त्याचे काही मुद्दे आपल्या समोर आहेत. पहिला आहे व्यवसायाचे स्वरूप व आकार. बघा, व्यवसाय स्वरूप कसा आहे, आकार कोणता आहे, म्हणजे व्यवसाय लहान आहे, मोठा आहे, मध्यम आहे का सूक्ष्म आहे. किंवा त्यानंतर दुसरा आहे मागील वर्षातील ऑडिट रिपोर्ट, म्हणजे मागच्या वर्षी जे ऑडिट झालं होतं त्या रिपोर्टमध्ये काही चुका आहेत का किंवा त्यामध्ये अहवालामध्ये काही दोष आहे का, तो अहवाल तपासावा. हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर अंतर्गत नियंत्रण प्रणाली, व्यवसायाच्या आतील संस्थेतील प्रणाली कशी आहे हे देखील महत्त्वाचं पार्ट आहे. त्यानंतर जोखीम किती आहे, म्हणजे जोखमीचं क्षेत्र किती आहे त्याचा देखील अभ्यास करावा लागतो. त्यानंतर कायदे व नियमांचे पालन करणे हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. अंकेक्षकाला अंकेक्षण प्रक्रिया करत असताना सर्व कायद्यांचं, सर्व नियमांचं, सर्व अटींचं काटेकोरपणे पालन करणं बंधनकारक आहे. तर त्या पद्धतीने त्यांनी अंकेक्षक हा पालन करत असतो. त्यानंतर आर्थिक व्यवहारांचा प्रकार व प्रमाण ठरवणं. आणि त्यानंतर शेवट आहे उपलब्ध वेळ आणि कर्मचारी, म्हणजे आपल्याकडे किती वेळ आहे, म्हणजे किती वेळामध्ये आपण तो काम पूर्ण करणार आहे आणि आपल्याकडे किती कर्मचारी आहे तो काम पूर्ण करण्यासाठी. तर अशा पद्धतीनं या सर्व गोष्टीचं ऑडिट प्लॅनिंग करत असताना या सर्व गोष्टी, या सर्व बाबी, या सर्वांचा अभ्यास करावा लागतो, या सर्व गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात आणि मगच ऑडिट प्लॅनिंग करावं लागतं. शेवटी बघा मित्रांनो, ऑडिट नियोजन हे यशस्वी ऑडिटचे पहिले व महत्त्वाचे पाऊल आहे. योग्य नियोजन केल्यास ऑडिटरचे काम अधिक अचूक, कार्यक्षम आणि विश्वसनीय वाढते. ते संस्थेला आर्थिक स्थैर्य आणि पारदर्शकता मिळवून देते. त्यामुळं ऑडिट प्लॅनिंग हा एका अंकेक्षकाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर अशा पद्धतीनं आज आपण या व्हिडिओमध्ये ऑडिट प्लॅनिंग याविषयी माहिती बघितली. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा व तसेच जास्तीत जास्त आपल्या बीकॉमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉन या बटनावर क्लिक करायला विसरू नका. पुढील सर्व सूचना आपल्याला लवकरात लवकर मिळतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.